घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
वैभववाडी नापणे येथील धबधब्यावर उभारण्यात आलेल्या काचेच्या पुलास भेट देण्यासाठी आज रविवारी जिल्हा व जिल्हाबाहेरील पर्यटकांची उच्चांकी गर्दी दिसून येत आहे. सायंकाळी 6च्या सुमारास देखील पर्यटकांचा वाढता ओढा यावेळी दिसून येत होता. सुरक्षेच्या कारणास्तव वैभववाडी पोलीस ठाण्याच्या वतीने दोन पोलीस कॉन्स्टेबल तैनात करण्यात आले आहेत. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एका वेळी साधारणतः 25 पर्यटकांना काचेच्या पुलावर प्रवेश दिला जात आहे. पर्यटक फोटो व व्हिडिओ काढण्यात मग्न झाल्याचे दिसून येत आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.